आपण पाहत आहात Press Media News.
राष्ट्रवादीचे नेते बाबुराव चांदेरे यांच्यावर मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच स्थायी समितीचे माजी अध्यक्ष बापूराव चांदेरे यांच्यावर मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाण केल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बाबूराव चांदेरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय असल्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. या प्रकरणी प्रशांत शंकर जाधव, वयवर्ष 48, राहणार मार्जे माळवाडी यांनी बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार बाबूराव चांदेरे यांच्यासह इतर तीन साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबूराव चांदेरे यांनी जमिनीच्या वादातून विजय रौंदळ नावाच्या व्यक्तीला मारहाण करत जमिनीवर आपटले. त्यावेळी फिर्यादी देखील तिथं उपस्थित होते. या घटनेत विजय रौंदळ यांच्या डोक्याला आणि गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आहे. चांदेरे यांनी अशाच प्रकारे एका रिक्षाचालकाला यापूर्वी मारहाण केली होती.